कसं करता हो मग बाया हो? हा, वर्गणी गिरगणी तर काही जास्त झालीच नाही. हा, इनमिन काय आता 5,000 वर्गणी झाली, तेवढ्यात काय होऊन राहिलो 5,000मध्ये? हा, 6,000 तर आपला खर्चच होऊन गेला देवी आणाचा, मंडपचा, हा पूजापातीचं सामान हे न ते, अजून तर लय सारा सामान बाकी आहे आपलं. मग कसं काय करता आता? हा, आपल्याला टाका लागन बा पूर्ण पैसा. लोक तर काही देऊन नाही राहिले आता वर्गणी, कोणी 50 न 100. हा, तेवढ्यात काय होऊन राहिलं?
हो ना शांताबाई, पाय बरं, आता 4 दिवसापासून घुमून राहिलो आपण. हा, 4 दिवसापासून वर्गणी किती वर्गणी झाली? 5-6 हजार वर्गणी. हा, कोणाचे पैसे भेटायचे आहे तर कोणाचं काय आहे. हा, आता देवी आणली त्याच दिवशी 2-2.5 हजाराची देवी झाली आपली. हा, बाकीचा खर्च ह्या न त्या एवढा सारा खर्च आपल्या काय 10 जणी कोण किती करायचं बापा आता. हा, आता आपल्या महिला, आता महिला मंडळ आहे बचत गटाचं. हा, मग आता पूर्ण बाया बायाच किती खर्च करायचे राहिले आणि माणसाचं नाव कामीच नाही पडून राहिले. हा, ते तर तोंड फुगून बसले, बाया बाया पुढं होऊन राहिल्या, बाया बाया पुढं होऊन राहिल्या. हा, त्याच्यानं त्याला काही चांगलं नाही वाटून राहिलं. म्हणते आमच्या माणसाकडून होत नाही काय म्हणते कार्यक्रम करणं, बाया बाया पुढं होऊन राहिल्या, म्हणून ते लोक काही लक्ष देऊन नाही राहिले. हा, आणि वर्गणी फर्गणी काहीच जमा नाही करून राहिले. मग आता आपणच काय काय करावं, तू सांग बरं शांताबाई.
जाऊ दे, फेक त्या तिकडे त्या माणसाईले. हा, बाया पुढं पुढं झाल्या म्हणजे त्याला तसंच चांगलं नाही वाटत. हा, कोणत्याही गोष्टीचं क्रेडिट घ्यायला पाहिजे. आम्ही केलं, आम्ही केलं, बायाकून होत नाही, बायाकून होत नाही असं करे ना. हा, आणि हे बसवे गावात देवी तर काय होय याच्या टायमात? नीरा दारू पिणं चंगळ करणं, हा अल्लडबाजीच तर चालू आहे पोट्ट्या बाट्ट्याची. हा, नीरा दारू पिऊन मंडळात येणं हे न ते चांगलं वाटते काय मग ते देवीच्या ठिकाणी? हा, 10-12 दिवसाचा कार्यक्रम राहते, थोडंसं चांगलं ना करा. हा, मग आता मागच्या वर्षी काय म्हणे, हा बसवत नाही म्हणे आम्ही देवी. हा, झाले म्हणे आमचे 5 वर्ष. मग आता मागच्या वर्षीपासून आपलं महिला मंडळ बसून राहिली देवी. हा, तर त्याच्यातही जडते यायचं, याच्या पोटात खुपते. जाऊ दे, काही काळजी नको करू. नाही सपोर्ट करत तर काही फरक नाही पडत आपल्याला. काय आहे, आतापर्यंत तर केलं ना, मागच्या वर्षी आपणच सांभाळलं पूर्ण, आपणच करून घेऊ, काही काळजी नको करू.
सगळं बराबर होते हो शांताबाई, सगळं बराबर होते. हा, काय आहे एवढं टेन्शन घ्यायचं काम काय आहे त्याच्यात, तू सांग बरं. सगळं तर आता आपण पद्धतशीर करूनच राहिलो. हा, सगळं केलं नाही तर काय? आता देवे बसवले, एवढं मोठं डेकोरेशनही केलं, सगळ्या गोष्टी ह्या न त्या सगळ्या गोष्टी तर आपल्या पूर्णच झाल्या. आता राहिलंच काय? आता नऊ नऊ दिवसापर्यंत आपल्याला पैशाचं कामच कोणतं आहे? फक्त पूजा पातीचं सामान, हा प्रसादाचं सामान एवढं आहे बुवा. हा, तेल लागन अजून जास्त, दिवा राहते अखंड ज्योत. हा, मग तेवढ्यासाठी काय आहे, नाही करण वर्गणी तर करून घेऊ लेकाले आपण. हा, नाही मोठा जेवणाचा कार्यक्रम तर लहानसा तिखट भात न कढी, तोही तर कार्यक्रम मस्त होते. काय प्रसाद म्हणजे प्रसाद राहते, असं राहते ते. आपला पैसा पाहून, हात पाय पाहून, चादर पाहून आपल्याला पैर पसरावा लागेल आता पाय. हा, तर काही काळजी नको करू, फक्त नऊ कन्या जेवणपर्यंत सांभाळून घेऊ, बराबर देते लोक. आता लोकांजवळ पैसा पाणी नाही आहे ना हो. आता त्याच्या मागं गट आहे, किस्ता आहे, हा अजून बचत गटाच्या किस्ता आहे, जिकडल्या तिकडल्या किस्ता लागल्याच आहे ना मागं, मग ते लोक कुठून द्यायचे होय?
हा, ते बरोबर आहे म्हणा तुझ्या. जेवढं जमलं ज्याच्याकडून तेवढं करून राहिलं बिचारे आपापल्या परिस्थितीनुसार. पाहू आता काय आहे, आता हात टाकला एकदा तर काम पूर्ण करूनच घेऊ. चला मग आता एक काम करू, आता आपण पहिले मंडळात जाऊ आपल्या. हा, चला देवीच्या मंडपात चला, काय आहे तर एकदा अजून हिशोब लावून घेऊ. काल अजून मी ना ते रेखा गेली होती. हा, आम्ही ना केली थोडीशी वर्गणी, तर 2-3 हजार अजून झाले आहे वर्गणी, तर पूर्ण हिशोब गिशोब लावू. हा, आणि जेवणाचा कार्यक्रम हे ते अजून काय म्हणते ते नवकन्या जेवण करा लागन तर त्याचं सगळं जे आहे ते आपण हिशोब टिशोब लिहून ठेवून देऊ आणि जेवणा ठेवण्याचं पाहून घेऊ काय कसं काय आहे तर आपल्या बजेटमध्ये बसतेच होऊनच जाते. करून टाकू लेखाले आपण तेवढ्या वेळात, काही जास्त एवढा ताल करायची गरज नाही. आता करू आता आपल्या परिस्थितीनुसार. चला मग मंडळात जाऊ आता.
हो हो चला, तिथं जाऊन करू लेकाले काय आहे आणि काय नाही तर.
काय करून राहिल्या हो पूर्वी तुम्ही? हा काय करून राहिल्या, कायची तयारी चालू आहे? काही नाही शांता काकू, आम्ही म्हटलं बा आता 5 तर वाजून गेले, आता 6-8 वाजताच्या आरतीसाठी मस्त हार वार आरतीचं टाट वाट तयार करून ठेवून राहिलो आम्ही. हा फुलं होते तिथं मंडळात, फुलं दिसले आम्हाला तर 2 हार बनवून टाकले. एक हार आता होते आणि एक हार सकाळी होऊन जाते. हा तर त्याच्यासाठी म्हटलं का पहिलेपासूनच तयार करून ठेवून द्या टायमावर, मग कोणी कुठं जाते आणि कोणी कुठं जाते, कोणी भेटत नाही मग वेळेवर. हा सगळे जण मग एकदाच्या घरी गेले का मग डायरेक्ट आरतीचा आवाज आल्यावरच येते. त्याच्यानं म्हटलं का आतापासूनच करून ठेवून देतो. वा वा वा, एक नंबर. हा काय मस्त पोरी आहे, पूर्ण आपल्यापैकी फक्त तुम्ही दोघीच पोरी आहे. हा टायमावर कामं करून राहिल्या, हा सगळे कामं व्यवस्थित हँडल करून घेते. हा पहा बरं किती मस्त पोरी आहे. असेच कामं करत राहा, आमच्या मागचे कामं हलके होऊन जाते. आता आम्ही त्याच गोष्टीसाठी आलो होतो, म्हटलं बा हार वार बनवायचे आहे बनवून घेतो, मग अजून आम्हाला थोडासा भाजीपाला की आणायला जायचा होता. आता तुम्ही बनवून घेतला तर आम्ही जातो मग आता थोडासा किराणा गिराणा सामान सुमान घेऊन येतो मग आम्ही. बनवला आता शांता काकू, आम्ही ना हार बनवून घेतले. पाय किती मस्त हार बनवले. हा मस्त अलग अलग कलरचे फुलं टाकले, मस्त डिझाईन बाज बनवलाय. हा झाला आता आमचे सगळे कामं झाले, आता फक्त थोडासा सडा टाकून देतो तिथं. हा आणि रांगोळी गिंगोळी काढून घेतो, झालं मग. मग डायरेक्ट आरतीच 8 वाजता. हो हो तेवढं करून घ्या. हा तर सडा टाकणं जरुरी आहे, थोडासा थंडावा राहते, मस्त सडा गिडा टाकून घ्या. हा आणि अजून काय म्हणते बा ते रांगोळी वांगोळी टाकून ठेवून द्या. आणि मी काय म्हणतो तिथं पाहिजा बरोबर तिथं कापूस ठेवला आहे, काल घरून आणला होता अर्धा किलो, तर त्या कापसाच्या काय करा तुम्ही लय मोठ्या वाता करून ठेवून द्या. हा आता दिवे लावाले चांगल्या वाता गीता करून ठेवा बरं. हा एका आहे ना रोज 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 वाता करून ठेवल्यापेक्षा एका आहे ना वाता करून ठेवून द्या तिथं. ठीक आहे शांता काकू, तसं करतो, वाता करून ठेवून देतो आम्ही. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मराठी धमाल कॉमेडी या यूट्यूब चॅनलवर. भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ नाही आले काही कारणास्तव, पण आजपासून कंटिन्यू आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, म्हणजे जसा व्हिडिओ आला की तसंच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि नवरात्रीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आजपासून रोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतील. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
तर कसं करता मग शांताबाई? हा चालता काय मग आता? जाऊ म्हणतो आता बाजारात, थोडासा वेळ आहे, उजेडी आहे, दिवस आहे, तर उजेडा वाजेडा चाललो जाऊ आणि घेऊन येऊ काय काय आणायचं आहे ते ते. हा सगळं आणून करून मोकळं करून टाकू म्हणतो.
हो ना शांताबाई, मग कुठं कोणाला फुरसत भेटते? हा आता हाय सांगा मग तर चला मार्केटमध्ये काय काय आणायचं आहे, किराणा फिराणा आणि अजून थोड्याशा लाईटिंगा फायटिंगा आणायच्या आहे आपल्याला, तर घेऊन येऊ म्हणतो.
बरोबर, चला ना एक काम करा, पहिले आता कनी आपण आपला हिशोब करून घेऊ वर्गणीचा. कालचा किती हिशोब झाला काय आहे आणि आपल्याजवळ पैसे किती आहे त्या हिशोबानं जाऊन किराणा घेऊन येऊ म्हणतो. हा किराणा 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 आणला बस किराणाच आहे आणि थोडा बस किराणाच आणला आहे आणि बाकी अजून काही डेकोरेशनचं सामान सुमान आणायचं आहे तर ते जाऊन ते पाहून घेऊ लेकाले. हा जेवढं आहे ते तेवढं डेकोरेशनचं सामान सुमान घेऊन येऊ, बाकी झालं मग बाकी आहेच काय मग अजून आणायचं.
तर चला मग शांताबाई, पहिले हिशोब गिसोब करून घेऊन चाललो जाऊ मग.
हो हो, आणि मी काय म्हणतो आपल्या माईकडले सांगितलं आहे तर ते येतो म्हणे आज संध्याकाळी. हा तर दोघं तिघं जण माणसं माणसं काय आहे तर आम्ही थोडंसं डेकोरेशन करू लागतो म्हणे. हा थोडंसं ते झालरा गिल्लारा लावायच्याच राहिले आपल्या, थोडंसं ते झालरा गिल्लारा लावून देतो म्हणते, इकडे लाईटिंग फायटिंग लावून देतो म्हणे, तुम्ही घेऊन या म्हणे मार्केटमधून. हा आणि मग आम्ही करून देतो म्हणे बा डेकोरेशन. थोडंसं ते लाईट गिटाचं पाहा लागेल ना, एक लाईट तर आहेच अंदर पण एक लाईट इकडे बाहेरही पाहिजे आपल्याला, तर त्याच्यासाठी येतो म्हणे ते करून देईन म्हणे संध्याकाळी.
बरं जमलं ना मग आता शांताबाई. हा आता लाईटाची टेन्शन दूर झालं. चला मग आता घेऊन येऊ फटाफट.
हो हो लेकाले चला मग.